अचानक शैक्षणिक सत्राच्या मध्ये शिक्षकांची ऑनलाईन बदली, विद्यार्थी पालक संतापले. उपविभागीय कार्यालयात विद्यार्थ्यांसह पालकांनी पोहोचत वेधले लक्ष. मुख्यमंत्री माझी शाळा म्हणून लौकिक असणाऱ्या शाळेत घडलाय प्रकार.
पंकज दोडके, मी सास्ती या गावातील रहिवासी असून मी जिल्हा परिषद उच्च उच्च प्राथमिक शाळा सास्ती या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून काम करतो. आमच्या शाळेतील या सत्रामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या याच्यात ढगे सरांची बदली झाली आहे. हे सत्र तरी पूर्ण करून द्यावे ही आमचं निवेदन आहे. त्यासाठी आम्ही कार्यालयामध्ये आलेलो आहोत. कारण बाहेर गावचे मुलं आहेत, ज्या शिक्षकाच्या चेहऱ्याकडे पाहून आले, ज्या शिक्षणाकडे पाहून आले, त्यांना उत्तर काय द्यावं बा आम्ही? मधातच अशी बदली झाल्यामुळे त्या मुलांचंच नुकसान होईल, त्या शिक्षकांचे तर भावना दुखावल्या गेल्या ना अधिकाऱ्यांकडे. हीच मागणी आहे आमची. आमची जर प्रशासकानं आमची मागणी पूर्ण केली नाही, ढगे सरांना या सत्रापर्यंत जर आमच्या शाळेत ठेवलं नाही, तर आम्ही एकही मुलगा शाळेत पाठवणार नाही. त्या मागणीला प्रशासकानं न्याय द्यावं हीच आमची विनंती आहे आणि याला न्याय देईल अशी आशा घेऊन आम्ही इथे आलो आहे.
सास्ती या शाळेत या कारणाने टाकली की ढगे सर असल्यामुळं, शिक्षक चांगले असल्यामुळे मी तिथं शाळा टाकली, त्या शाळेत मुलं टाकले आहे.
आणि सहाव्या सातव्या वर्गाचा जो गणित न विज्ञान विषय आहे तो पण ढगे सरच घेत होते. मग आता कोण घेणार?
हे जे शिक्षक आहे, हे आहे शरद ढगे, सास्ती शाळेतील शिक्षक आहे. शाळेतून आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांची आम्ही TC काढून घेऊ. तर यांच्याकडे अशी मागणी करू का बा आम्ही त्यांची बदली बा तुरंत थांबवण्यात यावी, अशी आम्ही मागणी करू वरिष्ठांकडे.
ढगे सर ॲक्टिव्हिटी करून देत होते आम्हाला, समजून सांगत होते आणि आम्हाला समजत पण होतं. त्याच्यामुळे ढगे सर पाहिजे ही मागणी आम्ही इथे घेऊन आलो.
हे सत्र होतपर्यंत आम्हाला ढगे सर कायम पाहिजे.
अचानक शैक्षणिक सत्राच्या मध्ये शिक्षकांची बदली झाल्यानं हिंगणघाट तालुक्यातील सास्ती येथील विद्यार्थी पालकांसह उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर पोहोचलाय. राज्य शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात हा प्रकार घडलाय. शिक्षकांची मधूनच झालेली बदली ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणारी आहे. सास्ती येथील जिल्हा परिषद शाळेची मुख्यमंत्री माझी शाळा उपक्रमात निवड झालेली शाळा असून एज्युकेशन टुरिझममध्ये देखील ही शाळा निवडल्या गेली आहे. गेल्या 2 वर्षात विकसित केलेल्या शाळेतून शरद ढगे या शिक्षकांची अचानक बदली झालेली पालकांच्या चांगली जिव्हारी लागली आहे. सत्राच्या मध्येच बदली करणं नुकसानकारक असल्यानं चक्क पालकांनी विद्यार्थी घेऊन उपविभागीय कार्यालय गाठलंय. हिंगणघाट उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या मांडून या बदली प्रकरणाचा निषेध केला. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत असलेल्या या शाळेत एकूण 61 विद्यार्थी आहे. वर्ध्याचे palakmantri हे शिक्षण राज्यमंत्री आहे आणि त्यांच्या जिल्ह्यात पालक आणि विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची वेळ आली आहे. यावेळी मागणीचे निवेदन सुद्धा विद्यार्थ्यांनी दिले आहे. प्रणय बालपांडे, Jansangramnews, Hinganghat.